आज प्रत्येक जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी वितरित केलेत प्रमाणपत्र, पण मला ते उद्या बघायचे कसे केलेत, कशा माध्यमातून केलेत, काय गेलं, मी बघितल्याशिवाय बोलत नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हैदराबादचं गॅजेट लागू झाल्याच्या नंतर द्यायला सुरुवात झाली कुणबी प्रमाणपत्र. आज प्रत्येक जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी वितरित केलेत प्रमाणपत्र, पण मला ते उद्या बघायचे कसे केलेत, कशा माध्यमातून केलेत, काय गेलं, मी बघितल्याशिवाय बोलत नाही. मी त्यांनी चुकलेलं जरी असलं, त्यांनी समितीचे अगोदर शोधलेल्या नोंदी शिंदे समितीनं त्या आधारे दिले असले तरी मी बरोबर करणार आहे, आणि गॅजेट लागू केलं त्या आधारे केलेलं असलं तरीही मी पुढचं बरोबर करणार आहे, कारण याच्यावर मी परवा बोलणार आहे करायचंय काय. त्यामुळे उद्याच्याला मी जिल्ह्यात ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र दिले त्यांनी आंतरवाली लिहावं असं मी त्यांना विनंती करून सांगितलेलं आहे, कारण फोन केले असते पण आम्हाला माहित नाही कोणाकोणाला दिले. म्हणून मीडियाच्या आपल्या भावाच्या या बांधवाच्या माध्यमातूनच मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना ज्यांना ज्यांना कोणी प्रमाणपत्र दिले त्यांनी उद्या एक वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत आंतरवाली लिहावं, तीन वाजू द्या पण यावं. आपण त्याच्यावरती मी त्यांचीच चर्चा करतो, कसं दिलंय, काय केलंय, आणि मग पुढचं मी सगळं बरोबर करतो. फक्त गैरसमज पसरून देऊ नका आणि कोणी पसरून घेऊ नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.